देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
लक्ष्मणसिंह शेखावत. समाजाच्या सर्व क्षेत्रात संघ कार्यकर्त्यांचा संपर्क कसा हवा याचा वस्तुपाठ आपल्याला लक्ष्मणसिंह शेखावत यांच्या जीवनचरित्रातून दिसतो. श्री लक्ष्मणसिंह शेखावत यांचा जन्म एकोणीसशे सव्वीसमध्ये राजस्थानमधील झुंझुनू जिल्ह्यातील टाई या गावी झाला. त्यांचे वडील बंधू श्री नारायण सिंह एका विद्यालयामध्ये प्राचार्य होते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय कार्यकर्ते सुद्धा होते. शाळेतील मुलांवर त्यांचं पुत्रवत प्रेम होतं आणि काही विद्यार्थ्यांना तर ते आपल्या सोबतच ठेवून शिकवत असत. त्यातलेच काही जण पुढे संघाचे प्रचारकसुद्धा झाले. काही वर्ष त्यांच्यावर सीकर विभाग कार्यवाह असं दायित्व होतं. त्यांच्याच प्रेरणेने श्री लक्ष्मणसिंहजी एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये संघाचे स्वयंसेवक बनले. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देशाला स्वातंत्र्य मिळणार होतं, परंतु फाळणीची तलवार डोक्यावर लटकत होती. जाता जाता इंग्रजांनी सर्व राजे महाराजे यांना आपापल्या इच्छेनुसार भारतात किंवा पाकिस्तानात सम्मिलित होण्याची मुभा दिली होती. अशा या अराजकतेच्या गंभीर वातावरणातच लक्ष्मणसिंहजी यांनी प्रचारक बनण्याचा निश्चय केला. सीकर, चुरू आणि श्रीगंगानगर इथे जिल्हा प्रचारक, उदयपूर आणि पालीमध्ये विभाग प्रचारक आणि पुढे जोधपूरचे संभाग प्रचारक आणि सत्याऐंशी ते ब्याण्णवपर्यंत ते राजस्थानचे सहप्रांत प्रचारक म्हणून कार्यरत होते.
संघकामाच्या रचनेत जेव्हा राजस्थानचे तीन भाग करण्यात आले तेव्हा दोन वर्ष जोधपूर प्रांताचे प्रांत प्रचारक म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली. राजस्थानमधील बासवाडा आणि डुंगरपूर इथे पाण्याच्या अस्वच्छतेमुळे नारू रोगाचा प्रादुर्भाव होता. तिथे जाण्यास प्रचारकांना सुद्धा संकोच वाटत असे, परंतु लक्ष्मणसिंहजी मोठ्या आनंदाने तिथे राहिले. तसंच या परिसरात काँग्रेसचा राजकीय प्रभाव असल्याने लोक संघाच्या शाखेमध्ये येण्यास घाबरत असत, परंतु लक्ष्मणसिंहजी यांच्या स्वभावातील गोडवा आणि त्यांच्या कार्यकुशलतेमुळे चहूकडे शाखांचा विस्तार होऊ लागला. लक्ष्मणसिंहजी यांचं औपचारिक शिक्षण फारच थोडं झालं होतं, परंतु जीवनातील अनुभवांनी जे विचार आणि ज्ञान त्यांनी मिळवलं ते त्यांच्या कार्यशैलीतून प्रतिबिंबित होत असे. ते हिंदीप्रमाणेच इंग्रजी भाषासुद्धा अत्यंत ओघवत्या शैलीत बोलत असत. नव्या व जुन्या सर्व स्वयंसेवकांशी अतिशय आत्मीय संबंध असल्याने ते जिथे जातील तिथे कार्यकर्त्यांचा संच उभा राहत असे. आणीबाणीच्या काळात ते उदयपूरमध्ये विभाग प्रचारक होते. पोलिसांनी त्यांचा भरपूर शोध घेतला, परंतु भूमिगत राहून ते सत्याग्रहाच्या आंदोलनास गती देत राहिले आणि शेवटपर्यंत पोलिसांच्या तावडीत सापडूच शकले नाही. लक्ष्मणसिंहजी यांची सर्वात मोठी विशेषता म्हणजे त्यांचं संपर्क कौशल्य. प्रत्येक क्षेत्रातील प्रभावी व्यक्तींशी त्यांचा संपर्क राहत असे. उदयपूरच्या संघशिक्षा वर्गात कबड्डी खेळत असताना एक प्रचारक विद्याधरजी यांना गंभीर दुखापत झाली. लक्ष्मणसिंहजी यांच्या संपर्कामुळे तेथील एका ज्येष्ठ शल्यचिकित्सकांनी त्यांच्यावर ताबडतोब उपचार सुरू केले आणि रक्तदात्यांची सुद्धा मोठी रांगच लागली. एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसमध्ये काश्मीरच्या सीमेवर अद्भुत साहस दाखवणारे जनरल नाथू सिंह यांना ते श्री गुरुजींच्या कार्यक्रमात घेऊन आले आणि त्यांची भेटही घडवून आणली. सेवानिवृत्त सेनाधिकारी यांच्याप्रमाणेच संत महात्मा महानुभावांशी सुद्धा त्यांचा चांगला संपर्क होता. निंबार्क संप्रदायाचे महंत मुरली मनोहरजी, नाथ संप्रदायाचे अनेक वरिष्ठ संत आणि भिलवाडाचे दाता महाराज ही त्यातील काही उल्लेखनीय नाव.
एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये राजस्थानमध्ये भैरवसिंह शेखावत यांच्या नेतृत्वाखाली बनलेल्या जनता सरकारमध्ये निरनिराळ्या मतांचे आणि पार्श्वभूमीचे मंत्री सामील झाले होते. लक्ष्मणसिंहजी यांनी सर्वांशी संपर्क वाढवत त्यांना संघकार्याच्या जवळ आणलं. त्यांच्याच प्रयत्नातून मेवाडचे महाराणा भगवत सिंह आणि गढीचे राव इंद्रजीत सिंह ही मंडळीसुद्धा विश्व हिंदू परिषदेच्या कामात सक्रिय झाली. एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर राजस्थानचे संपर्क प्रमुख या नात्याने ते संघकार्याबरोबरच राजकीय क्षेत्रातील कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवून होते. भारतीय किसान संघाचे अखिल भारतीय मंत्री म्हणून सुद्धा काही काळ त्यांनी काम पाहिलं. एकोणतीस डिसेंबर दोन हजार या दिवशी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा देहांत झाला. त्यांची कर्मठता आणि संघर्षशीलता अधोरेखित करणारे अनेक प्रसंग आजही राजस्थानच्या कार्यकर्त्यांना प्रेरणा देत राहतात.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.